गुरुदत्त प्रसन्न चव्हाणवाडी, 7ला आयरेश्वर प्रसन्न आयरे आणि 8ला सुहास शेठ मारणे मुळशी. हा या मैदानातील 30 सुटतोय. 40 वाली गाडी मालक गाड्या झुपलेत का? 40 वाली सुटला, 30 सुटला आणि 30 मध्ये एक सुपर फास्ट बाहेर गेला गाडी विकू. सुंदर अशा गाड्या पळतात, बाकीच्या गाड्यांमध्ये लढत चालू आहे. सुंदर अशा गाड्या पळतात, सुंदर अशी लढत चालू आहे. पड्याल्या कड्याला ढवळकर पळतायत, त्याच्या पड्याला तिकडं खेडकर पळतायत, दोघांच्यात लढत आहे. परंतु शेवटच्या क्षणाला दुशा आणि आदतनं निकाल घेतला. बैल असला काय आणि धुसा असला काय, फक्त अंगात पळ आणि चपळता पाहिजे. चला 31 ते 40 गाड्या मैदानात आणा, बजर वाजवला जातोय. 31 ते 40 साठी पट पट गाड्यांना घ्या निकाल 30चा. बंटी गड क्रमांक 30 चा निकाल, निकाल आणि निकाल.